नमस्कार. आजची लोकसत्ताची बातमी कृषीचे विद्यार्थी असतील किंवा राज्यसेवा करणारे असतील त्यांनी बघितली आणि त्यांच्या मनात भरपूर प्रश्न आलेले आहेत. दोन ते तीन प्रश्नांची उत्तर आपण बघणार आहोत की कृषीची जाहिरात ही राज्यसेवेमध्ये ॲड होऊन दोन हजार चोवीस मध्येच येईल का, कृषीची जाहिरात वेगळी येईल का, आणि वीस ऑक्टोबर दोन हजार बावीसचा जो जी आर आहे ज्याच्यात जागा ज्या संबंधित पदाच्या किंवा संवर्गाच्या जागा कोणत्याही टप्प्यात त्याचा समावेश करता येणार नाही तो, आणि त्याच्यासाठी काय काय प्रयत्न कोण करतंय, त्याच्यासाठी दोन हजार तेवीसला काय प्रयत्न झालेले आहेत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सर्व गोष्टी म्हणजे पाचवी गोष्ट मी पण माझं मत याच्यात सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे काही सांगतोय ते ऑथेंटिक सांगतोय, स्पष्टपणे तुमच्या समोर आहे, म्हणजे ताकाला जाऊन भांडं लपवायचं काम करत नाही. आजची बातमी आहे, जी आर पण दाखवणार आहे मी तुम्हाला, जी आरमध्ये काय दिलंय ते पण दाखवणार आहे आणि अभिमन्यू पवार साहेबांचं पत्र दोन हजार तेवीसचं ते पण दाखवणार आहे की त्याच्यात काय मागणी केलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि प्रत्येकाला शेअर करायचा आहे. ही बातमी सगळ्यांनीच वाचलेली आहे, त्याच्यामुळे मी ही वाचून दाखवणार नाही परत. पण याच्यातले मला मुद्दा काय सांगायचा आहे की हा मुद्दा मला सांगायचा आहे की पूर्ण पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. राज्य शासनाने सामान्य राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाचे निश्चित केलेल्या कार्यपद्धतीचे पालन कृषी विभागाने न केल्यामुळे, काय म्हणतोय मी, दोन हजार बावीसचा शासन निर्णय जो वीस ऑक्टोबर वीस का बावीस वीस ऑक्टोबर दोन हजार बावीसचा तो जी आर आहे, तुम्ही पुढे दाखवणार आहे, त्याचं पालन न केल्यामुळे शासन निर्णयाचे निश्चित केलेलं कार्य पालन केल्याने कृषी विभागाने पालन न केल्याने एम पी एस सीने काय केलंय, दोनशे अठ्ठावन्न जागाचं मागणीपत्र कृषी विभागाला वापस पाठवून दिलंय. हम्म ही महत्वाची गोष्ट आहे, ही सर्वांसाठी महत्वाची गोष्ट आहे. वापस त्यांनी पाठवलं, एम पी एस सीकडे आलं होतं ते, एम पी एस सी जागा ऍड करणार, पण त्यांना कळलं की यांनी या या जी आरचं पालन नाही केलं, मग आता वापस पाठवत आहेत ते. परत सांगणार आहे, तुमच्या मनात जो प्रश्न आहे का, माझ्याही मनात आहे की एम पी एस सीने जेव्हा आंदोलन सुरू होतं तेव्हाच का नाही सांगितलं, पण या जी आरची पी डी एफ आजच्या तारखेला टाकून देतो व्हिडिओ संपल्या संपल्या. हम्म हे बघा, मी इथं अंडरलाईन केलंय, इथे काय सांगितलंय की राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी एकच संयुक्त पूर्व परीक्षा होणार आहे, म्हणजे ॲग्री, फॉरेस्ट, इंजिनिअरिंग सगळ्यांसाठी आता एकच होणार आहे. हा जी आरचा पहिला भाग होता. हम्म त्याच्यानंतर परत दुसरं पेज आहे, हे दोन नंबर बघा, पहिला भाग आणि हा दुसरा भाग जी आरचाच, मी हा वाचून दाखवणार आहे तुम्हाला. हम्म क्लिअर दिसतंय तुम्हाला, काहीच वाद नाही, किंवा दिसलं नाही तरी एकदा बघा फक्त आणि ओरिजिनल जी आर तुम्ही वाचा. मेन मुद्दा इथं आहे, पण मी इथून वाचायला सुरुवात करतो म्हणजे तुम्हाला नेमकं कळेल की मला सांगायचंय काय. हम्म महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने परीक्षा पद्धतीत केलेल्या बदलांच्या उपरोक्त निर्णयाच्या अनुषंगाने, म्हणजे वरील जे निर्णय दिलाय की सगळ्यांची एकच परीक्षा, पूर्व परीक्षा, त्यानुसार सांगतोय मी, कारवाई करता विभाग विविध प्रशासकीय विभागांकडून पदभरतीची परिपूर्ण मागणीपत्रे विहित कालावधीत आयोगास प्राप्त होणे आवश्यक आहे. इकडे बघा, पर शब्द खूप महत्वाचा आहे, काय पदभरतीची म्हणजे विविध प्रशासकीय विभाग जे आहेत त्यांच्याकडून पदभरतीची परिपूर्ण मागणीपत्र विहित कालावधीत, म्हणजे जे विशिष्ट कालावधी असेल त्याच्यात आयोगाकडे प्राप्त होणं गरजेचं आहे. हा जर नाही झालं तर काय त्यांनी सांगितलंय, मी नाही सांगितलं, मी अर्थ लावतोय फक्त. पूर्व परीक्षेकरिता प्रत्येक संवर्गाची स्वतंत्र गुणांची स्वतंत्र सीमारेषा निश्चित करण्यात येणार असून त्या आधारे स्वतंत्र मुख्य परीक्षा आयोजन करण्यात येणार आहे. म्हणजे काय सर, ॲग्रीच्या वेगळा कट ऑफ वेगळी मुख्य, इंजिनिअरिंगचे वेगळं कट ऑफ वेगळं, राज्यसेवेचे जे तीस का छत्तीस का चौतीस संवर्ग आहेत त्यांचा वेगळा कार्यक्रम, म्हणजे ज्याचं फॉरेस्टचं वेगळं, असं वेगळा कट ऑफ वेगळी मेन्स, ते त्यांचं सांगितलंय. इथपर्यंत कळलंय आपल्याला सर, संपला विषय. मेन मुद्दा काय आहे? मेन मुद्दा इथं आहे की ह्या वेगवेगळ्या मुख्य परीक्षा करत असल्यामुळे त्यामुळे पूर्व परीक्षेकरिता पदांची जाहिरात विज्ञापित करतानाच सम हे बघा, हे आता याचा अर्थ माहित नाही, टाईप करताना का जाहीर करताना, हे शब्द असं जडजड असतात बघा. हे एखाद्या मराठीच्या सरला पाठवा, याचा अर्थ सांगा म्हणा या शब्दाचा. विज्ञापित करतानाच संबंधित सर्व विभागांकडून, इकडे बघा परत म्हणतोय मी काय, संबंधित सर्व विभागांकडून परिपूर्ण मागणीपत्र, हे शब्द लई जड आहेत, परिपूर्ण मागणीपत्र प्राप्त होणे आवश्यक आहे. म्हणजे प्रत्येक विभागाने त्यांचे त्यांचे मागणीपत्र पाठवायचे असं हेच सांगतायत, परिपूर्ण पाठवायचे ते. जाहिरातीमध्ये एखाद्या संवर्गाचा, इकडे बघा हे महत्वाचं आहे, आता मी सगळं वरचं मोडून टाकतो आणि तुमच्या कामाचं जे आहे ते मी तुम्हाला अंडरलाईन करून देतो. जाहिरातीमध्ये एखाद्या संवर्गाचा किंवा त्याला ऑब्लिक पद पण टाकले, पोस्ट पण टाकली आहे, पदाचा समावेश झाला नाही, हम्म एखादा संवर्ग आहे त्याचा समावेश झाला नाही तर संबंधित संवर्गाचा किंवा पदाचा समावेश नंतर कोणत्याही टप्प्यावर करता येणार नाही. व व पण महत्वाचं आहे, म्हणजे बघा एकदा एखादी जाहिरात एखाद्या जाहिरातीमध्ये एखाद्या संवर्गाचा किंवा पदाचा समावेशच झाला नाही तर संबंधित संवर्गाचा किंवा पदाचा समावेश नंतर कोणत्याही टप्प्यावर करता येणार नाही व पुढील वर्षाच्या जाहिरातीपर्यंत संबंधित पदे विज्ञापित करता येणार नाहीत असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे यावर्षी नाही ऍड झाले तर पुढच्या वर्षी करावे लागतात. आता याच्यावरती मतमतांतर भरपूर आहेत, भरपूर जण याचा वेगळाच काहीतरी अर्थ काढतायत, कदाचित तोही असेल, तो शासनानंच अर्थ सांगावा. असे जडजड शब्द टाकल्यावरती अर्थ काढण्याचं आपलं काम नाही, पण प्राथमिक दर्शी हे मला कळतंय. आणि हे कोणी चुकीचं म्हणत असेल तर दम काढा जराशी, मी पुढे अजून दाखवणार आहे, मग तुम्ही ते बघा. ते बघितल्यानंतर म्हणजे मीच एकदा मी काही जण म्हणतील की तुम्ही चुकीचा अर्थ सांगताय, तर थांब भाऊ दम काढ, मी पुढे जे दाखवणार आहे त्याच्यानंतर तुलाच कळून जाईल मी बरोबर बोलतोय का चुकीचं बोलतोय, हे कळलंय. आता एक महत्वाचं आहे, काही खाली काय खालची गोष्ट वाचून घेऊ एकदा. परिणामी पदे विज्ञापित न झाल्यामुळे शासनाला वेळेवर कर्मचारी उपलब्ध होऊ शकणार नाहीत. ही बाब विचारात घेता सर्व प्रशासकीय विभागांनी रिक्त पदांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगास पाठवायची मागणीपत्रे दिनांक दोन बारा दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयाद्वारे विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार याच्यात नियमात बदल करून विहित वेळेत दक्षता हे काय आहे त्याची दक्षता घ्या वगैरे आहे त्याचं, पण मेन मुद्दा आपला हे आहे किंवा यांनी सांगितलंय की याच्यात ऍड करता येणार नाही. कुठल्या जाहिरातीमध्ये एखाद्या संवर्गाचा किंवा पदाचा समावेश झाला जर नाही तर संबंधित संवर्गाचा किंवा पदाचा समावेश नंतर कोणत्याही टप्प्यावर करता येणार नाही. असं नाही सांगितलं पूर्वच्या आधी करा मुख्यच्या नंतर करा, असं काहीच सांगितलं नाही. कोणत्याही टप्प्यावरती समावेश करता येणार नाही असं त्यांनी सांगितलंय. आता आपण जी आर तर वाचलाय, मेन मुद्दा आहे, तुम्ही म्हणले होते हा जी आर रद्दबाबत अभिमन्यू पवार साहेबांचा पत्र आहे, दाखवा, दाखवतो बघा. आपलं कसं असतंय, स्पष्ट कार्यक्रम असतंय.
हम्म ते म्हणतात ना, एक म्हण आहे मराठीत, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाला, असं काम असतंय आपलं. खोटं काहीच बोलत नाही आपण प्रूफ शिवाय. इकडे बघा, हे कधीचं आहे लेटर? तेरा बारा दोन हजार तेवीस. एकदा चेक करतो तुम्हाला दिसतंय का, नाही तर परत तुम्हाला आम्हाला दिसलंच नाही. चला दिसतंय तुम्हाला, काहीच वाद नाही. हम्म मुख्यमंत्री कार्यालयाला हे पोहोचलंय चौदा बारा दोन हजार तेवीसला. बघा दोन हजार तेवीसला म्हणजे वर्षाच्या शेवटी. हम्म आता देवेंद्र फडणवीस मुख्य उपमुख्यमंत्री आहेत किंवा गृहमंत्री, त्यांना पाठवलंय. कोणी पाठवलंय? आमदार अभिमन्यू पवार साहेब, जे एमपीएससीचे प्रयत्न, एमपीएससीचे विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी भरपूर प्रयत्न घेतात, त्यांचं अभिनंदन त्याबद्दल. विषय काय आहे? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील सरळ सेवेच्या पदांचे मागणीपत्र विना अवलंब डॅश डॅश पाठवणे, ह्या दोन हजार वीस ऑक्टोबर दोन हजार बावीसचा जो हे जी आर आहे तो रद्द करण्याबाबत त्यांनी सांगितलेला आहे, किंवा एखादी अट असेल ते. आता महत्वाचं गोष्ट आहे की याच्यात त्यांनी पूर्ण मागणी केलेली आहे की कशामुळं निकाल एकत्र लागतो किंवा हे बघा, नवीन निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार, हे त्यांचं मत आहे की पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर नवीन पदांसाठी मागणी पत्र स्वीकारले जाणार नाही असे नमूद करण्यात आलेले आहे. परंतु पूर्ण चौतीस संवर्गाचा निकालासाठी वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं. मी जे शासन निर्णय वाचून दाखवलाय तेच मी इकडे सांगतो, म्हणजे हे वाचून दाखवण्याची गरज नाही. त्यांनी मागणी केली की हा शासन निर्णय किंवा त्याच्यातली ही जी अट आहे ती रद्द करावी असं स्पष्ट मत आहे. याची पण पीडीएफ किंवा हे पूर्ण आपण टेलिग्राम चॅनलला टाकून देणार आहोत. आता मेन मुद्दा झालाय, लोकसत्ताचं लेख बातमी होती ती वाचून दाखवली, ॲग्रीचा जी आर वीस ऑक्टोबर दोन हजार बावीसचा जी आर सांगितला. आता मेन गोष्ट आहे की ॲग्रीची वेगळी जाहिरात येऊ शकते का, पुढे बघतोय आपण. इकडे बघा, रात्री त्या दिवशी रात्री काय झालं रे, आयोगाने रात्री ट्विट केलं. हम्म इथे थोडंसं मला बोलायचं आहे. हे जेव्हा ट्विट केलं होतं का तेव्हा मला मनात किंवा मी ऑलरेडी टेलिग्राम चॅनलला शक्यता टाकल्या होत्या, त्याच्यात मी सांगितलं होतं की जो वीस ऑक्टोबर दोन हजार बावीसचा जी आर रद्द झाल्याशिवाय कृषीची जाहिरात येणार नाही. पण त्याचा जर वेगळाच अर्थ लावला एखाद्याने किंवा सरकारने तर येऊ पण शकेल, किंवा तो रद्द केला तरी जाहिरात येऊ शकेल. आता यांनी काय सांगितलं की ह्या कृषीच्या जागा ज्या दोन दोनशे अठ्ठावन्न आहेत, हे एकवीस ऑगस्टला त्यांनी ट्विट केलं रात्री एक वाजून एकोणीस मिनिटाला. त्यांनी सांगितलंय मागणीपत्रांच्या अनुषंगानं प्रस्तुत संवर्गाकरिता जाहिरात येत्या दोन ते तीन दिवसात प्रसिद्ध करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. आता तर त्यांनी ती जागाच वापस पाठवल्यात असं लोकसत्ताची बातमी आहे. हे केलंय. तसेच या सेवेतील संवर्गाकरिता पूर्व परीक्षेचे आयोजन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आहे. म्हणजे काय, त्यांनी रात्री ट्विट केलं, त्यावेळी सांगितलं दोन तीन दिवसात तुमची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल आणि तुमची वेगळी परीक्षा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला घेण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. आता काय केलंय, लोकसत्ताची बातमी सांगते की त्यांनी जागाच वापस पाठवल्यात. आता ते वापस येऊन काय होतंय हे मला माहिती नाही, पण तुमच्या मनात प्रश्न आहे की बा वेगळी जाहिरात येऊ शकेल का, तर तो चमत्कार असेल जर जाहिरात आली तर. हे मी सांगतोय कारण की त्यांनी सांगितलंय की पुढच्या टप्प्याशिवाय जाहिरात हे करू शकत नाही. पण नियम बदलले तर काय पण होऊ शकतं, असं काही नाही की बा असंच झालं पाहिजे. पण माझं प्रामाणिक असं मत मी शेवटी सांगतो. परत मला वाटलं तर एक गोष्ट याच्यात बोलायची आहे.
हम्म, आहे वाटतं पुढे काहीतरी आहे का रे? काहीच नाही, काही गरज नाही. हा चला, आता मेन मुद्दा आहे की वीस ऑक्टोबरचा जो जी आर आहे दोन हजार चोवीसचा तो रद्द होऊ शकतो का? तर माझं मत आहे की होईल पण नाही पण, सरकारला मनात आणलं तर काही पण होऊ शकतं रातोरात. दुसरं आहे मग कृषीच्या जागा ह्याच याच्यात ऍड होतील का? तर माझं वैयक्तिक मत आहे हे जर रद्द झालं तरच ऍड होतील, नाहीतर नाही होणार. मग किंवा तिसरं एक आहे की आता काही जण त्याचा वेगळा अर्थ काढतायत, तर त्यांना अर्थ काढण्याचा अधिकार आहे. मग सर सरकारने तसा अर्थ लावला की हा जी आर त्याचा अडचण नाही, आम्ही वेगळ्याच कारणाने काढलाय, कृषी जागा ऍड होतील. सरकार म्हणलं या या नियमानुसार या ऍड होणार नाहीत तर नाही होणार. तिसरी गोष्ट ही आहे, कृषीची वेगळी जाहिरात येईल का? हम्म आता इकडे बघा, असं वेगळं त्या स्कीम ऑफ एक्झामिनेशन मध्ये दिलंय तर नाही काढता येत. पण परत एकदा जर सरकारनं ठरवलं मग काय होईल की ॲग्रीवालेची वेगळी काढली, मग इंजिनिअरिंगवाले पण म्हणतील, मग अपवादात्मक परिस्थिती एखाद्या वेळेस करायची असेल की बा असं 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 आहे, पण एक्झाम घ्यायला वेळ कुठे? हा सप्टेंबरमध्ये एखादी दोनच तारीख आहे, राज्यसेवा तिथं होऊ शकेल किंवा तिथं नाही झाली तर ऑक्टोबरमध्ये होऊ शकेल. मग हा जी आर रद्द करा ना आणि त्याच्यात कृषीचा जागा घाला आणि सब ऑक्टोबरमध्ये परीक्षा घेऊन टाक, कशाला वेगळी जाहिरात करता? आणि कृषीची जाहिरात वेगळी आली समजा, काही जण म्हणतील येणारच आहे, मग त्याला सिलेबस काय देता? मग परत राज्यसेवा चाच पूर्वपरीक्षा ठेवता का? मग पूर्वमध्ये दोन विषय घेता का, जी एस परत सी सॅट पण घेता का? डबल पेपर घेता का राज्यसेवेचा एकाच वर्षात? हा प्रश्न आहे. हा नाही तर मग जुना अभ्यासक्रम जो आहे कृषीचा तो पूर्वचा घेता का? मग मुख्याला परत ऑब्ज लेखी घेता का? म्हणजे डोक्यात सगळा कार्यक्रमच आहे. त्याच्यामुळं मला माझं स्पष्ट मत आहे, पण हे कसं आहे काय बोलता येत नाही, उगी मग धरतात त्या शब्दाला. एवढं मी बोललो समजा, हम्म सर तुम्ही बोलले चुकीचं ठरलं. त्या दिवशी एक येडं होतं, ते म्हणलं बघा तुम्ही सांगितलं होतं हॉल तिकीट वगैरे सध्या डाउनलोड करू नका, मग परीक्षा पुढे जाण्याची शक्यता आहे. आता आंदोलन करून जावं लागली, पण याच्या आधी सांगितलं होतं जाणार आहे, तर तेव्हा पुढे गेली तीच ना, मग आता यावेळेस आंदोलन करून पुढे गेली. असले येडे हौशे गौशे नसते असतात, मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. पण एक सांगावं असं मला वाटलं की मी जे सांगतोय ना ते समजून घेणारे नव्याण्णव टक्के जनता असते. एखादे दोन येडे बुडे असतात, याला काही ढेकळ कळत नाही, ते उगी नाव ठेवायला असतात, तू नाव ठेवत राह, आपलं काही घेणं नाही, आपल्याला काही फरक पडत नाही. तर ह्या तीन गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. आता हे चौथ्या गोष्टीसाठी ऑलरेडी त्यांनी दोन हजार तेवीसलाच प्रयत्न केलेत ना तो जी आर रद्द करायला, आता दोन हजार चोवीस आहे, ते पण संपत्ती आले, मग तरी जी आर रद्द झालाय का? मग विद्यार्थ्यांनी मागणी केल्या ते होईल, पण आंदोलन करून देखील त्यांनी आपल्याला म्हणजे सरकारने आपल्याला कार्यक्रमच केला, आपलं पळून लावल्यासारखं केलं तिथे उगीच. की मागणी एकच मान्य केली, आपली परीक्षा पुढे टाकली, बाकीचं काय काहीच नाही, बाकीचं बोललेच नाही, वेगळी परीक्षा घेऊ, मग आता कृषी जागा वापस पाठवल्यात, काय सगळा अंधाधुंद कार्यक्रम आहे. विद्यार्थ्याची एकच मागणी मान्य केली, बाकीच्या मागण्याकडे बघितलं नाही. म्हणून मेन मागणी होती कृषी जागा ऍड करा, त्याचं तर काहीच काय हे नाही, अशा पद्धतीने झालेलं आहे. मा तुमच्या मनात जे कन्फ्युजन होतं की बुवा ह्या चार गोष्टी ज्या आहेत याच्याबद्दल द्या. मी स्पष्टपणे सांगितलंय, याच्यावरून मी माझं मत पण सांगितलेलं आहे. कोणाला काय विरोध करायचा करू देत, कोणाला काय व्हायचं होऊ देत. मला जे वाटतंय, मला जे योग्य आहे जी आर बघून मी ते सांगितलंय. बाकी मी चुकीची माहिती अजिबात देत नाही. एखादी गोष्ट चुकली असेल तर मोठ्या मनानं मान्य देखील करत असतो आपण. पण स्पष्ट सांगतो की हा जी आर रद्द झाल्याशिवाय कृषी जागा राज्यसेवा दोन हजार चोवीस मध्ये येणार नाहीत. जर आल्या तर अपवादात्मक परिस्थिती असेल, सरकारनं त्याचा निर्णय घेईल, किंवा वेगळी जर जाहिरात आली असेल तर ते चमत्कार असेल. चमत्काराला नमस्कार आपला पण आहे, तुमचा पण आहे. आणि दोन हजार तेवीसचा जो तेवीस मध्ये जो मागणी केलेली आहे, जो बावीसचा जी आर रद्द करा, तो जी आर आपण सगळ्यांनी मागणी केल्यानंतर रद्द होऊ शकतो. निवडणुकांचं वर्ष आहे. स्पष्ट पद्धतीने या चारही गोष्टी मी तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. हा जी आरची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्हाला भेटेल आणि अजून काही अपडेट असेल तर नक्कीच मी यूट्यूब चॅनलला किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल त्याची अपडेट देईल. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.